श्री स्वामी समर्थ. उद्या 15 नोव्हेंबर वार शनिवार या दिवशी उत्पत्ती एकादशी आलेली आहे. कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षात येणाऱ्या एकादशीला उत्पत्ती एकादशी असे म्हणतात. प्रत्येक महिन्याला 2 ekadashi येतात. 15 दिवसाला एक, 15 दिवसाला एक अशा महिन्यातून 2 ekadashi येतात आणि प्रत्येक एकादशीचे महत्त्व हे वेगवेगळे असते. कार्तिक एकादशीनंतर येणाऱ्या एकादशीला उत्पत्ती एकादशी असे म्हटले जाते किंवा
उत्पन्ना एकादशी असेही म्हटले जाते. आणि ह्या उत्पत्ती एकादशीचा व्रत हा अतिशय महत्त्वाचा मानला जातो. हे व्रत केल्याने भगवान विष्णू आपल्या भक्तांवर प्रसन्न होतात आणि भक्तांच्या जीवनात सुख, शांती, समृद्धी येते. पौराणिक कथेनुसार समजले जाते की ह्या उत्पत्ती एकादशी दिवशी एकादशी मातेचा जन्म झाला होता, त्यामुळे या एकादशीला उत्पत्ती एकादशी असे म्हटले जाते. सर्व एकादशीमध्ये एकादशीला ही महत्त्व दिले जाते, कारण ह्या एकादशी दिवशी एकादशी व्रताला सुरुवात झाली होती. या व्रताच्या प्रभावामुळे वर्तमानसह जन्माची सर्व पापे, वाईट कर्म हे नष्ट होतात. त्याचबरोबर अनेक पिढीतील पितरांना मोक्ष प्राप्त होतो. ज्यांना प्रत्येक महिन्यात येणाऱ्या एकादशीचं व्रत सुरू करायचं आहे त्यांनी उद्या येणाऱ्या उत्पत्ती एकादशी दिवशी हे व्रत सुरू करू शकता. हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. तसेच उत्पत्ती एकादशी हे प्रभावी व्रत मानले जाते. एकादशी तिथी 15 नोव्हेंबर रोजी मध्यरात्री 12:49 प्रारंभ होते आणि दुसऱ्या दिवशी 16 नोव्हेंबर 2025 रोजी पहाटे 2 वाजून समाप्त होते. हे एकादशीचे व्रत केल्याने तुमची इच्छापूर्ती होऊ शकते असे म्हटले जाते. तसेच या दिवशी एक दिवा लावायचा आहे, ज्यामुळे तुमचे सर्व अडकलेली कामे पूर्ण होतील. यानंतर या दिव्याचे काय करायचे याबद्दल सर्व माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. हा उपाय आपल्याला उद्या 15 नोव्हेंबर रोजी वार शनिवारी हा उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय आपल्याला दुपारी 11:50 आधी हा उपाय करायचा आहे.
उत्पत्ती एकादशी दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचे आहे आणि तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडेसे मोठे मीठ टाकायचे आहे आणि तुळशीपत्र टाकायचे आहे आणि तुम्हाला स्नान करायचे आहे. यामुळे तुमचे शरीर पवित्र होते. त्यानंतर तुम्ही स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे. त्यानंतर आपल्याला घरातील देवांची देवपूजा करायची आहे. या दिवशी तुम्हाला उंबरठा पूजन करून घ्यायचे आहे. या दिवशी तुम्ही भगवान विष्णूंची विशेष पूजा करायची आहे. भगवान विष्णूंना तुम्ही पिवळी फुले अर्पण करायची आहेत. आपल्यावर भगवान श्री विष्णूंची विशेष कृपा राहते. या दिवशी आपल्याला कणकीचा दिवा तयार करायचा आहे. आपल्याला सर्वप्रथम थोडीशी गव्हाची कणिक घ्यायची आहे. त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि ती कणिक मळून घ्यायची आहे आणि या कणकेचा तुम्हाला चौमुखी दिवा तयार करून घ्यायचा आहे. उत्पत्ती मातेचा जन्म झाला आणि एकादशीला सुरुवात झाली आणि याच एकादशीला भगवान विष्णू आणि जगाचा कारभार पुन्हा हाती घेतला होता. त्यानंतर आपल्याला त्या दिव्यामध्ये वात तयार करून त्यामध्ये ठेवायचे आहे. त्यामध्ये तुम्ही शुद्ध गाईचे तूप वापरू शकता किंवा तुम्हाला जर तूप घालणे शक्य नसेल तर तुम्ही मोहरीचे किंवा तिळाचे तेलही यामध्ये वापरू शकता. तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटमध्ये तुम्हाला हळदीने स्वस्तिक तयार करायचे आहे आणि हे स्वस्तिक तुम्हाला पूर्णपणे तयार करून घ्यायचे आहे. त्यानंतर त्या स्वस्तिकवरती तुम्हाला मूठभर चणा डाळ ठेवायची आहे. चणा डाळ ही लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. या डाळीमध्ये भगवान श्री हरी विष्णूंचा वास असतो, त्यामुळेच आपल्याला या स्वस्तिकवरती मूठभर चणा डाळ ठेवायची आहे. त्या डाळीवर आपल्याला हा दिवा ठेवून प्रज्वलित करायचा आहे आणि हा दिवा आपल्याला आपल्या देवघरासमोर प्रज्वलित करायचा आहे. या दिवामध्ये आपल्याला 1 रुपयाचे नाणे टाकायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला 2 अखंड लवंग टाकायचे आहेत. त्यानंतर दिव्याला हळद, कुंकू, अक्षता, फुले अर्पण करून घ्यायची आहे. त्याची पूजा करून घ्यायची आहे. हा दिवा लावल्यानंतर तुम्ही दिव्यासमोर बसून महालक्ष्मी अष्टकमचा पठण करायचं आहे आणि त्यानंतर की ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा तुम्ही जप करू शकता. त्यानंतर तुम्हाला या दिव्यासमोर बसून हात जोडून प्रार्थना करायची आहे की तुमच्या कोणत्या इच्छेसाठी तुम्ही हा दिवा प्रज्वलित केला आहे की तुम्हाला ही व्यक्त करायची आहे. तसेच तुम्ही तुमच्या कोणत्या अडचणीसाठी हा दिवा प्रज्वलित केला आहे ती तुम्हाला या दिव्यासमोर बसून व्यक्त करायचे आहे. तुमचे जे काही संकट आहेत की तुम्हाला दूर व्हावी त्यासाठी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना प्रार्थना करायची आहे. सकाळी 11:50 घरीच करायचं आहे. या दिव्यामध्ये तुम्ही सायंकाळी तूप किंवा तेल घालू शकता आणि हा दिवा तुम्ही प्रज्वलित करू शकता. त्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला या दिव्यातील जे नाणे आहे ते तुम्हाला तुळशीच्या कुंडीमध्ये ठेवायचे आहे. आपण त्यामध्ये ज्या दोन लवंगा ठेवल्या होत्या त्या लवंगाही तुम्हाला तुळशीच्या मातीमध्ये लपवून ठेवायच्या आहेत. तसेच त्या प्लेटमध्ये ठेवलेले चणा डाळ ही तुम्हाला एखाद्या मोठ्या झाडाजवळ ठेवायची आहे. अशी ठेवायची आहे की डाळ कोणाच्याही पायाखाली येऊ नये, कारण हे डाळ कोणाच्या पायाखाली आली तर आपल्या पूजेचा अपमान होईल आणि आपले केलेली पूजा व्यर्थ जाईल. त्यामुळे आपल्याला हे कोणाच्या पायाखाली येऊ द्यायचे नाही याची पूर्णपणे काळजी घ्यायची आहे. दिवाही एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन ठेवायचा आहे. तो दिवा आपण एखाद्या मोठ्या झाडाखाली ठेवल्यानंतर जसजसं मुंग्या खात जातील तसतसे आपली प्रगती होत जाईल. आता आपण उत्पत्ती एकादशीची कथा ऐकणार आहोत. सत्ययुगात मूर नावाचा राक्षस आणि त्याने केलेले उपद्रवामुळे देव आणि मानव हे त्रासले होते. तेव्हा भगवान विष्णूंनी एका राक्षसाचे रूप घेतले आणि मूर राक्षसाचा वध केला. ekadashi होती जे भगवान विष्णूंच्या शरीरात जन्माला आली होती, म्हणूनच या दिवसाला उत्पत्ती एकादशी असे म्हणले जाते. आणि या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची विशेष पूजा केली जाते. या दिवशी भगवान विष्णूची पूजा केल्याने भगवान विष्णूंची आपल्यावर कृपा राहते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या कथारंग या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.